आपल्या अनुभवाच्या माध्यमातून के. जी. म्हात्रे आणि प्रवीण धोंडगे यांनी भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या पक्षाची सेवा आणि कार्यकर्त्यांना सहकार्य केल्याबद्दल आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांचे आभार मानले आहेत. के. जी. म्हात्रे आणि प्रवीण धोंगडे हे शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतर आमदार प्रशांत ठाकूर यांच्या जनसंपर्क कार्यालयात नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कार्यरत होते. के. जी. म्हात्रे यांनी 2009पासून तर प्रवीण धोंगडे यांनी 2016पासून या कार्यालयात सेवा दिली. आपल्या प्रदीर्घ अनुभवातून त्यांनी पक्षाची सेवा केली असून कार्यकर्त्यांना सहकार्य केले आहे. या कार्यक्रमावेळी आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन के. जी. म्हात्रे आणि प्रवीण धोंगडे यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र पाटील, भाजपचे नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, पनवेल तालुका पूर्व मंडळाचे अध्यक्ष भूपेंद्र पाटील, भाजप नेते कर्णा शेलार, पळस्पे विभागीय अध्यक्ष अनेश ढवळे, तालुका चिटणीस यतीन पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
माननीय के. जी. म्हात्रे साहेब आणि धोंगडे साहेब हे गेली अनेक वर्ष आपल्या पक्ष कार्यालयामध्ये बसून आपले जे ग्रामीण भागातले असतील, शहरी भागातले असतील, कार्यकर्त्यांना ज्या शासकीय कार्यालयांमध्ये वेगवेगळ्या अडचणी येतात आणि त्या अडचणींचं निराकरण कसं करावं, अर्ज कसा लिहावा आणि त्याचा पाठपुरावा कसा करावा याच्यासाठी म्हणून कार्यकर्त्यांना भेडसावत असलेली समस्या ही माननीय आमदार साहेबांच्या लक्षात आली आणि माननीय आमदार साहेबांच्याच पुढाकाराने त्यावेळेला हे दोन्हीही आपले मान्यवर दोघेही आपले शासकीय अधिकारी म्हणून कार्यरत होते आणि शासकीय अधिकारी म्हणून त्यांच्या त्यांच्या कार्यालयामध्ये उत्कृष्ट असं काम करत असताना त्यांनी सेवानिवृत्त झाले आणि मग सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्याकडे असलेला जो अनुभव आहे त्या अनुभवाचा लाभ हा आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मिळाला पाहिजे आणि कार्यकर्त्यांना हा लाभ घेत असताना मगाशी सांगितल्याप्रमाणे शासकीय कार्यालयांमधली कामं ही सुरळीत व्हायला पाहिजेत. मग ती ग्रामसेवकांची ग्रामसेवकांना काही सांगणं असेल, ग्रामपंचायतीचे असेल, जिल्हा परिषदे असतील, महानगरपालिकेचे असतील, कलेक्टर ऑफिसचे असतील, या सगळ्याबाबतचं कामं जे आहेत त्या अनुषंगाने माननीय आमदार साहेबांनी या दोघांनाही विनंती केली आणि आमदार साहेबांनी केलेली विनंती दोघांनी मान्य केली आणि मग आपल्या कार्यालयामध्ये त्यांनी एक जरी शासकीय अधिकारी म्हणून ते सेवानिवृत्त झाले असले तरी या कार्यालयामध्ये एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि सगळ्यांना त्याचा आपण अनुभव घेतला आणि चांगला असा त्यांचा फायदा आपल्या सगळ्यांना झालेला आहे. मग छोटी छोटी कामं असतील, काही वैयक्तिक कामं असतील, काही सामाजिक असतील, गावातली कामं असतील, या सगळ्यासाठीच त्यांचा हे झालं. आणि त्याच्यानंतर मग आणि धोंगडे साहेब असतील, के.जी. म्हात्रे साहेब असतील, की आता बरेच वर्ष आम्ही 10-10 वर्ष, 15-15 वर्ष हे सगळे सगळ्यांना सेवा केलेली आहे, कार्यकर्त्यांना मदत केलेली आहे. आणि मग आता धोंगडे साहेब म्हणाले की आता मुलाचं लग्न झालं आहे, त्यांचं पण सगळं त्याच्यामुळे जरा आता घरी बसून थोडंसं जरा आरामात घरच्यांनाही वेळ देता यावा याच्यासाठी म्हणून मग त्यांनी आमदार साहेबांना विनंती केली. जसं आमदार साहेबांनी त्यांना विनंती केली की तुम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर हे कार्यकर्त्यांच्या जरा मदतीसाठी तुम्ही उपलब्ध व्हावं, तर तशी त्यांनी सांगितलं की आता आम्ही बरेच वर्ष सेवा केलेली आहे, तर आपणही आता याच्या पुढे कधी मदत असेल त्यावेळेला आम्ही नक्की येऊ, पण आता रोजच्या रोज इथं येऊन बसणं हे थोडंसं या सगळ्या दिनक्रमामध्ये शक्य होणार नाही. त्याच्यामुळे आमदार साहेबांनी ती विनंती मान्य केली आणि म्हणून आज आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांचा एक म्हणजे काहीतरी म्हणतात निरोप समारंभ नाही, एक एवढ्या वर्ष त्यांनी आपल्या सगळ्यांनाच मदत केली म्हणून कृतज्ञता व्यक्त करावी याच्यासाठी म्हणून आज एक आपण त्या दोघांनाही बोलवलेलं आहे.
आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि आपल्या या कार्यालयातील आपले ज्येष्ठ सहकारी सन्माननीय के.जी. म्हात्रे साहेब आणि सन्माननीय प्रवीण धोंगडे साहेब यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते यांना गेल्या जवळपास 12 ते 14 वर्ष दोघांच्याही या 16 वर्ष या कामामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी सहकार्य केलेलं आहे ते सहकार्य आज आपण प्रत्येकजण या जे या ठिकाणी उपस्थित आहोत एक कृतज्ञता त्यांच्याप्रती व्यक्त करण्यासाठी म्हणून आजचा कार्यक्रम होतो. अविनाशजींनी आपल्या सर्वांना या कार्यक्रमाची पूर्वपीठिका, पार्श्वभूमी ही सांगितलेली आहेच. जिल्हाध्यक्ष म्हणून आज ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अरुण शेठ थोडं तब्येतीच्या कारणामुळे आज उपस्थित नाही आहे, पण या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सातत्यानं मार्गदर्शनाची भूमिका या दोघांनी सातत्यानं ठेवलेली आहे. खरं तर आपण सगळेच पाहू शकतो की ज्या पद्धतीनं आपला शासकीय दरबारी जात असताना वेगवेगळ्या कायदे, नियम याचा आपल्याला अडथळा जाणवतो. शासनाच्याकडून काम करून घ्यायचं तर नियमांची, कायद्यांची नेमकी माहिती असली तर आपलं काम सोपं, सहज आणि लवकर होतं. पण तीच जर माहिती आपल्याकडे नसली तर मग बऱ्याच वेळेला अनुभव असा येतो शासकीय कार्यालयामध्ये की आपण नुसते आपण फेऱ्या मारत राहतो कार्यालयांच्या, पण प्रत्यक्षरित्या आपल्या पदरात काही पडत नाही. आणि त्यामुळे आज मला वाटतं की त्यांनी जर रेकॉर्ड ठेवला असता के. जी. म्हात्रे साहेबांनी किती ग्रामपंचायतींच्या येणाऱ्या सदस्यांना, कारण सुरुवातीच्या काळामध्ये ग्रामपंचायती या सगळ्या विरोधकांच्या ताब्यात असायच्या आणि त्यामुळे त्या ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये ग्रामसेवक हा सबकुच, त्यामुळे ग्रामसेवक माहिती द्यायला तयार नाही, दप्तर त्याच्या ताब्यात. अशा वेळेला आपण आपल्या गावाच्या विकासाची कामं, हिताची कामं ही कशी करावी असा प्रश्न हा सर्वसाधारणपणानं आपल्या सगळ्यांनाच पडायचा. तर त्यावेळेला त्यांना त्यांचे अर्ज लिहून देणे, या संदर्भामध्ये ग्रामपंचायतीच्या कारभाराच्या विषयी माहिती मिळत नसेल तर ती मिळवण्यासाठी लागणारे सर्व सोपस्कार पूर्ण करणे आणि मग त्याच्यासाठी जिल्हा परिषदेपासून पंचायत समितीपासून सर्वत्र फेऱ्या मारणे, ही सगळी कामं ही म्हात्रे साहेबांनी सातत्याने केलेली आहेत. प्रवीण धोंगडे साहेब आज आपल्यामध्ये आहेत, नायब तहसीलदार म्हणून ते रिटायर झाले आणि त्यानंतर शासकीय स्वरूपाची सगळी कामं असतील आपल्या परिसरामधले कार्यकर्त्यांची, तर याही कामांच्या मध्ये अगदी मायन्यूट लेवलला आलेल्या हातात आलेल्या कागदांचा अभ्यास करणं आणि त्याप्रमाणे पुढे पाठपुरावा करणं यामध्ये त्यांनी आपल्यापैकी अनेक लोकांना, शेकडो लोकांना त्यांनी सातत्याने मदत केलेली आहे. त्यांचा शासनामधला त्यांचा अनुभव एक वरिष्ठ अधिकारी या नात्यानं आणि त्यावेळेला आलेले समोर आलेले अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे प्रसंग याच्या अनुभवाच्या आधारे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना या सगळ्यातून पुन्हा जाऊ लागू नये या दृष्टिकोनातून त्यांनी सुद्धा अशा आपल्या शेकडो अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ग्रामस्थांना त्यांनी मदत केलेली आहे आणि त्यामुळे या अशा पद्धतीचं सहकार्य या दोन्ही ज्येष्ठ सहकार्यांच्याकडून आपल्याला मिळालं. एका टप्प्यावरती कधी ना कधीतरी कुटुंब सांगतं आता आता घरात या, तर त्यामुळे त्यांनी आज हा निर्णय घेतला. मी दोघांनाही त्यांनी आपले पक्षाची, आपल्या सर्वांना जी सेवा केलेली आहे, कार्यकर्त्यांना जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीनं अविनाशजींच्या बरोबरीनं मी सुद्धा त्यांचं या ठिकाणी ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि त्यांच्या माध्यमातून जे कार्यकर्ते आता हुशार झाले, ते हुशार झालेले कार्यकर्ते हे पुढच्या कालावधीमध्ये देखील सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन जेव्हा केव्हा मागतील ते शक्य असेल त्यावेळेला ते नक्की देतील. पण या कार्यकर्त्यांनी सुद्धा या अशा पद्धतीनं आपण झालो शहाणे, आता इतरांना सहकार्य करावं, आपल्या शेजारपाजारच्या ग्रामपंचायतींमध्ये त्या लोकांना मदत करावी आणि त्या माध्यमातून आपापल्या परिसरातल्या लोकांची चांगली सेवा आपण सरपंच असू, सदस्य असू, आपण काय असू, आपल्याला ती करण्यासाठी निश्चितपणानं या मार्गदर्शनाची मदत यापूर्वी झाली. आपण सुद्धा आपल्या सहकाऱ्यांना अशाच पद्धतीनं सहकार्य करून मला असं वाटतं की जे आपल्याला मिळालं ते इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकतो. मराठी भाषेतलीच आपली या ठिकाणी म्हण आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात व्हावे किंवा देणाऱ्याचे हात घ्यावे. तर हा जो त्यांचा गुण आहे की वयाचा कुठलाही अडथळा न जुमानता त्यांनी आजवर आपल्या या सगळ्या कामामध्ये आपल्याला त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं त्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना मिळत राहील अशा या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये त्यांचं कौटुंबिक जीवन हे चांगल्या पद्धतीचं व्हावं, त्यांना सगळ्या परिवारजनांचा स्नेह लाभावा, परमेश्वरानं त्यांना चांगलं आरोग्य द्यावं आणि दीर्घ आयुष्य शंभरी गाठावी तुम्ही, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्या शंभरीला आम्हा सगळ्यांना इथं हजर असलेल्यांना उपस्थित राहता यावं अशा पद्धतीची परमेश्वराच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. आपणा दोघांनाही मला पूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.